सावका सावका. 290 किलोमीटर झालेत आपल्या आजचे. एक टाइम असा होता इकडनं मी एस माझी 150 पर्सेंट घेऊन जायचो आणि ती गाडी चढायची नाही, फुल असं दम सोडायची. आणि आता ही गाडी आहे की ती इझिली चढते.
Yeah, you can be the greatest, you can be the best.
Hello, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. मी आता palghar च्या घरी वडरावरून मी सकाळी आलो होतो आणि आता टाईम आता वाजलेत 11 वाजून 40 मिनिट झालेत. आणि आता मी फायनली एक स्मॉल ride साठी जातोय, ते पण जातोय जव्हारला जाण्यासाठी. जव्हारला जातोय, मस्त जाऊन लंच करून पुन्हा घरी येणार, कारण की आज सुट्टीसुद्धा आहे. आणि तर म्हटलं चला आता घरी बसून काय करूयात, तर पनू आणि मी नक्षसुद्धा नाही आहे म्हणून आम्ही bike वर कम्फर्टेबल जाऊ शकतो. तर पनू आणि मी जातो आता जव्हारला. मस्त तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि जर व्हिडिओ आपले आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, माझं काय चुकते, काय चांगलं करायला पाहिजे, आणखी काय करता येईल ते नक्कीच कमेंटमध्ये मला तुम्ही सांगत जावा की जेणेकरून मला आयडिया येईल. हे बघा छोटे कसे बघतो मला. हाय, हां हाय. तर मी आता रेडी झाले पूर्ण हेल्मेट वगैरे घालून आणि पूर्ण सुद्धा हेल्मेट घालते आणि बाईकसुद्धा आपली रेडी होते. तर डायरेक्टली तुम्हाला आता मी मोटो ब्लॉगमध्ये भेटतो. आता घाट रस्ता चालू झाला आहे आणि घाटामध्ये पण गाडी आपली फर्स्ट टाइम जाते. आणि चला आज घाटाचा पण परफॉर्मन्स बघूयात. नाही, ऑब्व्हियसली गाडी इझिली कव्हर करेल घाटसुद्धा, पण कसं एक आपल्याला एक असतं ना, एक आवड असते की आपलं एक्साइटमेंट असते की आपली गाडी फर्स्ट टाइम घाटामध्ये जाते, नवीन गाडी तर कशी चढेल, काय होईल, कसं होईल, त्यासाठी बस मला ती थोडी ती एक्साइटमेंट आहे. आणि ते तर सर्वांनाच होत असेल नवीन गाडी असल्यावर. हो हो, हे बघा का मक्खनसारखी निघते गाडी आणि ओव्हरटेक अशी इझिली करते ना सर्वांना. घाटामध्ये आला की आला लगेच असं वेदरच चेंज होतं, हलका हलका थंडावा जाणवतोय, हलका हलका हा एकदम ना. तुम्ही सांगाल की काय एवढी गरम मध्ये काय तुम्हाला थंडा जाणवतोय, हलकासा नॉर्मलसा.
ऐसे ऐसे कैसे वैसे जैसे।
हा बघा, जो आता समोर दिसतो ना ब्रिज, तो आहे नॅशनल हायवे NH 48. जर आपण लेफ्टने गेलेस ना, सॉरी लेफ्टने गेले तर सुरत, राईटने गेले तर मुंबई साईडला. पण आपल्याला हा सर्व्हिस रोडने जायचा आहे. पुढे जो टर्न दिसतो आतमधला रस्ता आहे तिकडनं जव्हार साईडला, इकडनं जायचं जव्हार साईडला. हा हा, तिथे थांबून पाणी वगैरे पिऊयात. थांबा, उसाचा ज्यूस भेटला, उसाचा रस भेटला तिकडे, ते पिऊन घेऊयात पहिला. तर जव्हार अजून 47 किलोमीटर आहे, विक्रमगड 21 किलोमीटर. उसाचा रस पिणार तू पिते? हा काय गरमी आहे यार. म्हणून हायवेला पोहोचलो होतो आम्ही. एवढं गरम होतं ना ride करताना, खूप हालत खराब आहे. पण आता थांबून NH 48 हायवेला थांबून आता मी उसाचा रस घेतलाय. आणि गाडी बघ आपली इकडे आहे, मस्त आपली bike वाटते. आणि बघा त्यासोबत ही लाल परी. आणि इथनं जव्हार जे किलोमीटर आहे 47 किलोमीटर जव्हार अजूनपर्यंत आहे. त्यामुळे अजूनपर्यंत आम्हाला पोचायला 1.5 तास लागणार आहे जव्हारला पोचायला. तोपर्यंत हे उसाचा ज्यूस पिऊन घेऊयात. हा अर्धा ग्लास झाला, परत संपलाय. आम्ही आता 2-2 ग्लास घेतोय, कारण की थंड सुद्धा आहे ना, तर जरा बरं वाटते पियाला. हा थांबलो होते एक एक ग्लास पिण्यासाठी, पण मी पिले 3 ग्लास आणि पण पिले 2 ग्लास. आणि आता बोर्ड आहे जव्हार दिसतोय 74 किलोमीटर, सॉरी 47 किलोमीटर. ही या गाडीवर मला प्रेम झालं यार. आणि त्यासोबत ही माझी क्यूट बायको. या रस्त्यावर आम्ही लास्ट टाइम गेले होते. तुम्ही गणपती इथे ते 5 मार्चचं गणपती आहे, 5 मार्चचं गणपती मंदिर आहे बाप्पांचं मध्ये कलरफुल, ते मी याच रस्त्याने गेले होते. त्यामुळे हा रस्ता आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. हा रस्ता भरपूर खराब नाही, असे भरपूर ठिकाणी रस्ते खड्डे खड्डे आहेत, पण bike काय साईड साईडने निघून जाते. आणि त्यामध्ये प्लस आपल्याला ॲडव्हेंचर आहे, तर एवढं काय वाटणार नाही. लास्ट टाइम आपण इकडनं ओला घेऊन गेलो होते, ओला घेऊन जात होता, हालत खराब होती, स्लो स्लो गेलो होते आम्ही, तर खूप जास्त स्लो गेलो होते. रस्ते बघा, रस्ते फुल खड्डे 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 आणि धूळ, नुसते माती उडते पूर्ण, पुढे ट्रक आणि कार चालते त्याच्यामुळे. यांना ओव्हरटेक करून आपण पुढे जाऊयात, म्हणजे आपल्याला विजन क्लिअर दिसेल पूर्ण आणि तुम्हाला पण अँगल चांगला दिसेल. या गाडी रस्ता, गाडी ट्रक तर आपण palghar मध्ये पण बघतोय. ते उसाचा ग्लास 3 पिला जास्त झाले असं वाटतं मला. 2 ठीक होते, तिसरा मी जास्तच पिला, माझ्याकडे पैसे सुट्टे नव्हते म्हणून म्हटलं ते तिसरा पण दे, ते तिसरा ग्लास जास्त झालाय मला. 5 माळला पोहोचलेच. जे गणपती बाप्पांचं मंदिर होतं कलरफुल, ते इथेच आहे. तो दाखवतो तो रस्ता पण. चल बाबा चल, हा रस्ता आहे तो. हा हा बाबा गेट दिसतोय. गर्दी तर भरपूर आहे बाप्पांच्या मंदिरामध्ये.
तिकडनं रस्ता आपल्यासाठी, इकडनं आपल्यासाठी रस्ता नवीन आहे. भरपूर टाइम आधी म्हणजे एका दीड वर्ष आधी इकडनं मी आधी गेलो होतो, तर त्यानंतर गेलोच नाही. तर आज आपण या रस्त्याने जाऊयात. कशी रस्त्याची कंडिशन आहे, काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. आज रस्ता बघा ना तुम्ही, आता खाली वरती खाली वरती चालू आहे. आणि 5 माळ जे आपल्या palghar पासून होतं ती 30 ते 32 किलोमीटर काहीतरी किलोमीटर आहे आणि जव्हार आहे 70 किलोमीटर. अजून मला हा अर्धा रस्ता आपला कव्हर झाला आहे, अजून मला अर्धा रस्ता कव्हर करायचा आहे. वा, हा वरती चढले आता पण. हो, खूपच मस्त आहे रस्ते. जव्हार आहे आता इथनं 31 किलोमीटर, म्हणजे अजूनपर्यंत आम्हाला एक तास तरी लागेल पोचायला कमीत कमी. आता टाइम झाला आहे 1 वाजून 5 मिनिट झाले. बघूयात आपण जव्हारला किती मिनिटात पोहोचतोय किंवा किती तासात पोहोचतोय ते. विक्रमगडला पोहोचलो आता मी. जर राईट साईडने गेले ना तुम्ही तर तुम्ही जायचं वाडा साईडला, आपल्याला जायचं जव्हार नाशिकच्या रोडने या रस्त्याने लेफ्ट साईडने. आता विक्रमगड नंतर रस्त्याची कंडिशन खूप चांगली आहे एवढं मी ऐकलंय, कारण की माझा भाऊ आताच 2 दिवसाआधी नाशिकवरून आला होता, तो बोलला होता की जव्हार ते विक्रमगडचा रस्ता खूप चांगला आहे. तर आता आपल्याला चांगला रस्ता भेटणार आहे. तर गाडी पळवली तर आहे ना आपण 70पर्यंत, तर अजूनपर्यंत 70पर्यंत पळवूयात. गाडीची 200 किलोमीटर आता कंप्लीट झालं आपल्या गाडीचे 200, काल 100 झाले होते, आज 200 झालेत. आता जव्हारचा घाट चालू झाला आहे. हा घाट सुद्धा मस्त आहे, या घाटावर गाडी पळवायला पण सुद्धा मस्त मजा येते आणि सावली सुद्धा या रस्ता आता मस्तच. हो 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 हो, एक नंबर. एक टाइम असा होता इकडनं मी एस माझी 150 पल्सर घेऊन जायचो आणि ती गाडी चढायची नाही, फुल असं दम सोडायची. आणि आता ही गाडी आहे की ती इझिली चढते. अपग्रेड होत चाललोय मी आता स्लोली स्लोली. काय ऊन येते, सावली येते, मस्त वेदर चालू आहे. palghar मध्ये तर नुसतं हालत खराब होते. जव्हार आहे तिकडनं 17 किलोमीटर. वा, तेव्हा ऊन गेलं, सावली आली. कॉर्नरिंग बघा, कॉर्नरिंग, वाव मस्त. भाई हा समोर व्यक्ती बघा अँटॉकवर एवढं गवत घेऊन चाललाय आणि ते पण गाडी फुल रपटवतोय, फुल म्हणजे फुल असं कॉर्नरिंग बिर्नरिंग करतोय फुल. रस्ते खराब. हे बघ ना, कुठून रॉंग साईडने घुसतोय, कुठनं घुसतोय, रबा रब चालू आहे. नाही, मोखाडा आहे 34 किलोमीटर आणि जव्हार आहे 11 किलोमीटर. थोडेसे रस्ते खराब आहेत आणि घाटामध्ये असे रस्ते खराब असतात तर वाट लागून जाते पूर्णपणे.
आता रस्ता सरळ सरळच आहे, घाट संपले आता.
दुनिया जहां की बंदिशों की ये कहाँ परवाह कर।
1:45 वाजलेत, 1:45 आता वाजले आणि आम्ही आता फायनली पोहोचलो शिवनेरी धाब्यावर. आता दोघांची पण इच्छा नाही जेवायची, कारण की पण 2 ग्लास पिले होते, मी 3 ग्लास पिले होते आणि गरम एवढं होतं ना, तर थोडा वेळ जाऊन बसतो शांतपणे, मग डिसाईड करतो की खायचं की नाही ते. जाऊन बसूयात ना, मग ठरवूयात ना. दोघांमध्ये आम्ही एकच चिकन स्पेशल थाळी ऑर्डर केली आहे. लगेच जेवून निघालोय. आता पुन्हा जातो. जास्त काही जेवलो नाही, एकच प्लेट घेत होती, ते एक प्लेट पण दोघांमध्ये शेअरिंग केली, ती पण जीवावर जीवावर खाली आहे, कारण की ते उसाचा ज्यूस पिलो होता आम्ही, ते खूप महाग पडला मला. गाडी घेतली होती तेव्हा गाडी पेट्रोल फुल केलं होतं आणि आता पेट्रोल हाफ टँक झाली आहे, तर आरामात घरी पोहोचेल. तास पण टाकायची, पेट्रोल टाकायची गरज लागणार नाही आहे. जोपर्यंत टँक पूर्ण रिकामी होत नाही तोपर्यंत मी पेट्रोल टाकणार मिळत नाही. आपला आयडिया येईल की गाडी फुल टँकमध्ये किती किलोमीटर चालते. आतापर्यंत गाडी चालली आहे 223 किलोमीटर हाफ टँकमध्ये. वेदर बघा काय भारी झाले आहे, इकडे तुम्ही समजते की नाही माहिती नाही, क्लाउड बघा बघा, एक नंबर आहे, एक नंबर. त्या गोप्रोचा इश्यू होतोय, कधी चालू बंद चालू बंद कळत नाही आहे. ॲक्च्युली एवढी गरम गरम होते ना, त्यामुळे कदाचित बॅटरी पण ती डेड होते असं वाटतंय. आता तुम्हाला भारी व्ह्यू बघत असेल, ते मस्त ऊन पडले कडक कडक आणि क्लाउड तर बघाच, काय खतरनाक वाटतं क्लाउड आहे बघा समोर बघा, हो एक नंबर. ही आहे खरी कॉर्नर घेतली सर्वात मेन. हो मुंबई 105 किलोमीटर आहे, अहमदाबाद आहे 441 किलोमीटर. बोला कुठे जायचं आपण? नाही नाही, आपण सरळ गपचूप घरी जायचं आता. ओ हो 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 हो, दिसत तर नसेल कॅमेरामध्ये, गोप्रोमध्ये, पण एक नंबर वाटते हा, एक नंबर. हे बघा खूपच भारी आहे. फुल सावली गेली आता, पाऊस येणार असं वाटतं. एवढा मोठा ढग भरला, ढग आलाय तो काळा काळा खतरनाक. मनोरसाठी जाण्यासाठी सावकाश सावकाश. काय येतो ओव्हरटेक करून येण्यासारखा आला रे तो. नशीब ठोकलं नाही आम्हाला, गोप्रो चालूच होता, व्हिडिओ तर झाला असेल रेकॉर्ड. काय करावं त्यांना आता, मागे जाऊन त्यांना ओरडू पण शकत नाही. झाला सीन, तो निघून गेला. ठीक आहे सोडा, अशा वेळी इग्नोर करा, भांडण करत बसू नका कोणाशी, गप्पपणे निघून जा. हा जर लागलं असतं तर वेगळी गोष्ट असते, पण आता आपल्याला पण लागलं नाही, त्याला पण लागलं नाही, सेफली गेलाय तो पण, आपण पण सेफली आहे. केवळ बीच आहे 33 किलोमीटर, माहीम आहे 28 किलोमीटर.
हो हो हो, काय रस्ता ओला ओला झालाय. जाताना ऊन होतं आणि आता पूर्ण रस्ता ओला झालाय, म्हणजे पाऊस मजबूत पडलाय इथे असं वाटतंय, एवढा रस्ता ओला झाला म्हणजे. हो हो, कॉर्नरिंग हे वाघोबा घाटातली कॉर्नरिंग म्हणजे माझे फेवरेट कॉर्नरिंग आहेत. हे palghar चे जे पण पब्लिक आहेत ना तिकडे सर्वजण कॉर्नरिंग करत असतीलच गॅरंटेड. पण आणि आता जे कोणाला नवीन करायचं असेल त्यांनी सेफली करावं, कोणी आपटू नका बस कॉर्नरिंग करता करता. 290 किलोमीटर झालेत आपल्या आजचे आणि मी आलो घरी. अरे एवढीशे किलोमीटर कवर केले आणि एवढे दुखा लागला भुषा, खूप कडक. हे सीटचं काहीतरी करावं लागणार आहे. नरम तर दिसते पण माहिती नाही का खूप जास्त त्रास होतो. तू होती कम्फर्टेबल?
पण मला पण
हा वाटतं ना सीट जरा कडक आहेत.
अशी दाबलं तर वाटते ना.
हां, हाताने दाबलं दाबतं पण बसल्यावर ना कम्फर्टेबल नाही आहे सीट ही. काहीतरी या सीटसाठी काहीतरी करावं लागेल किंवा एक्स्ट्रा ऑर्डर करून काहीतरी घ्यावं लागेल सीटसाठी. हो चला.